राज्यभर ईद हा सण मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. मुस्लिम धर्मियांचा वर्षभरातला सर्वात मोठा सण म्हणजे रमजान ईद. यानिमित्त छत्रपती संभाजीनगर शहरासह जिल्ह्यातल्या सिल्लोड शहरातील ईदगाह मैदानावर मुस्लिम धर्मियांच्या वतीने विशेष नमाज प्रार्थना पठण करण्यात आली. याशिवाय नाशिक, नागपूर तसंच भिवंडी आणि इतरत्र ठिकाणीही ईद मोठ्या उत्साहात साजरी होत आहे.
चांद नजर आ गया, अल्लाह ही अल्लाह छा गया. चांद नजर आ गया, अल्लाह ही अल्लाह छा गया. रोजे रखने वालों की है ये जीत, मिलो तुम गले सबसे आई है ईद. मुबारक मुबारक आई है ईद, ईद मुबारक आई है ईद. चांद.
पुण्यातही गोळीबार मैदान इथे रमजान ईदनिमित्त कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी खासदार सुप्रिया सुळे, आमदार रवींद्र धंगेकर उपस्थित होते. नागपुरातही मोमिनपुरा इथे जामा मस्जिदीत विशेष नमाज अदा करण्यात आला. परभणीत ईदगाह मैदानावर रमजान ईद उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी धर्मगुरूंनी सर्व धर्मातल्या नागरिकांसाठी शांती आणि समृद्धीसाठी प्रार्थना केली. वडाळ्यातही शेख मिस्त्री जामा मस्जिद इथे ईद उल फित्र उत्साहात साजरी करण्यात आली.